नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तकताई, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तकताई तसेच लाडक्या बहीण संबंधीचे त्याचबरोबर शासकीय योजनेचे जेवढे काही GR असतात ते आणि शासकीय योजना नवनवीन जे निघत असतात त्याबद्दल संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकत असतो. तर बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्यासाठी खास बातमी काय आहे. अदिती तटकरे लाईव्ह आलेले आहेत आणि त्यांनी काय सांगितलेलं आहे, तर पैसे कशाचे नाही मिळणार आहे अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांना, आणि यामध्ये सरकारची चालाखी कशी काय दिसत आहे हे सुद्धा तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तुम्हाला माहीतच असेल की लाडक्या बहीण योजनेमध्ये जेव्हा घोटाळे झाले, ज्यामध्ये काही जसं की साताऱ्याच्या एका माणसाने 30 फॉर्म एकाच नावावर भरून पैसे उकळल्याचा जो प्रयत्न त्यामध्ये झाला होता, त्यांनी त्याच्या खात्यामध्ये पैसेसुद्धा आले होते. एकाच आधार कार्डवर किंवा एकाच ओळखपत्रावर त्याने 30 खाते असे बनवून त्यामध्ये पैसे घेतले होते लाडक्या बहीण योजनेचे, आणि इतरही काही घोटाळे झाले होते. तर अशातच सरकारने काय केलं होतं की अंगणवाडी सेविका आणि मदतनीसताई यांना यांचे फॉर्म भरण्याचे काम दिले होते. म्हणजे सर्व वेबसाईट बंद केल्या होत्या. लाडक्या बहीण योजनेसंबंधीचे जेवढे काही वेबसाईट असतील, जेवढ्या काही सेतू वगैरे असतील, जेथून जेथून फॉर्म भरले होते ऑनलाईन वगैरे, तर मोबाईलवरून सुद्धा स्वतःच्या मोबाईलवरून त्याचे फॉर्म भरता येत नव्हते. सर्व वेबसाईट त्यांनी बंद केल्या होत्या. तर त्यानंतर अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना या योजनेचे जे फॉर्म भरण्याचं काम होतं ते देण्यात आलं होतं आणि त्यामध्ये त्यांनी सांगितले होतं की अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना या फॉर्ममागे 50 रुपये मिळणार आहेत. प्रत्येक एका फॉर्मला 50 रुपये त्यांना प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. अशा तुम्ही कितीही फॉर्म भरले तर त्याप्रमाणे तुम्हाला पैसे मिळणार आहेत. परंतु आता 4-5 महिने झाले असूनही त्यांचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये आले नाही आहेत. कमी जास्त 5-6 महिने होत आलेले आहेत आणि लाडक्या बहीण योजनेचे जे फॉर्म भरण्याचं काम अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांनी केलं होतं, 50 रुपये प्रति फॉर्मप्रमाणे त्यांचे जे पैसे आहेत, प्रोत्साहन भत्ता आहे, तो त्यांना अजूनही मिळालेला नाही आहे. आणि आता अशातच आता आदितीताई तटकरे यांचं एक मोठं विधान समोर येत आहे, ज्याने की सरकारला लाडक्या बहिणी योजनेचे फॉर्मचे जे पैसे जे भरलेले होते 50 रुपये प्रतिप्रमाणे, ते अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांना द्यायचेच नाही आहेत का, अशी चालाकी त्यामध्ये दिसून येत आहे. तर अदिती तटकरे काय म्हणाले आपण स्वतः बघून घेऊया.
मध्ये बसणारी त्याच्यावर अन्याय हा निश्चितपणाने होणार नाही. मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून सांगते, ज्या वेळेला ही योजना घोषित केली त्यावेळेला अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना प्रत्येक पात्र फॉर्मच्या मागे प्रत्येक पात्र फॉर्मच्या मागे 50 रुपयाचं insentive आपण घोषित केलेलं होतं आणि त्यानुसार जवळपास 31 कोटी 33 लक्ष इतका निधी जो आहे तो विभागाकडून वितरित करण्यात आलेला आहे. आणि त्यानुसार प्रत्येक जिल्ह्याच्या सुद्धा जे महिला व बाल विकास अधिकारी आहेत त्यांच्याकडे तो निधी हा वितरित करण्यात आलेला असून त्यांच्याकडे तो उपलब्ध आहे. जवळपास 6 ते 7 जिल्ह्यांनी तो अंगणवाडी सेविकांच्या खात्यावर थेट लाभ इन्सेंटिव्हचा देण्याची सुद्धा त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. याच्यामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी पात्र आणि अपात्र फॉर्म किती भरलेले आहेत या डेटाचं व्हेरिफिकेशन केल्याशिवाय त्यांना सरसकट त्याचा इन्सेंटिव्ह जो आहे तो आपण देऊ शकत नाही. त्याच्यामुळे प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी त्या अकाउंटला तो निधी जरी उपलब्ध झालेला असेल, जसं जसं ते व्हेरिफिकेशन त्यांनी किती फॉर्म्स भरलेले आहेत, किती त्याच्यातले पात्र ठरलेले आहेत, जसं जसं ते होत जाईल तसं तसं त्यांना ते उपलब्ध निधीची कमतरता नाहीये, निधी त्यांना उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. जवळपास माझ्याकडे 6-7 जिल्ह्यांचा डेटा सुद्धा आहे ज्यांनी त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. त्यामुळे कुठलीही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ज्यांनी त्याच्यामध्ये मेहनत घेतलेली आहे आणि ज्या लाडक्या बहिणींना लाभ दिलेला आहे त्यांच्यावर सुद्धा इन्सेंटिव्हच्या बाबतीमध्ये अन्याय होणार नाही.
तर या होत्या अदिती तटकरे, महिला व बालविकास मंत्री, आणि यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजनेचे फॉर्म ज्यांनी भरले आहेत, ज्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांनी भरलेले आहेत त्यांचे पैसे त्यांना मिळणार आहे 50 रुपये प्रति फॉर्मप्रमाणे. परंतु त्यामध्ये आता जे पात्र झालेले आहेत त्यांनी जे फॉर्म भरले होते आणि त्यामध्ये किती पात्र झाले आणि किती अपात्र झाले यानुसार त्यांना insentive देण्यात येणार आहे, प्रोत्साहन लाभ देणार आहे. म्हणजे सरकार आता लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म ज्यांनी भरले आहेत, ज्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई त्यांनी, आणि त्यांनी जर 100 फॉर्म भरले असतील समजा एका अंगणवाडी सेविकाताईने किंवा मदतनीसताईने, मी उदाहरण सांगत आहे की 100 फॉर्ममधले जर 60 फॉर्म पात्र झाले आणि 40 अपात्र झाले तर तुम्हाला 60 फॉर्मचेच 50 रुपयाप्रमाणे पैसे मिळणार आहेत असं त्यांनी सांगितले. तर आता यामध्ये हे पाहण्याजोगं राहील की खरंच असाच प्रकारे तुम्हाला प्रोत्साहन भत्ता मिळणार होता का? याआधीसुद्धा त्यांनी असं सांगितलं होतं की जे पात्र ठरणार आहेत, तुम्ही जे फॉर्म भरले त्यामधल्या ज्या पात्र लाडक्या बहिणी ठरणार आहेत त्याच फॉर्मचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत, बाकीच्या फॉर्मचे पैसे मिळणार नाहीत, असं काही होतं का? तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर तुम्ही जे फॉर्म भरले आणि त्यामध्ये जे अपात्र ठरलेल्या असतील, तुमचे फॉर्म जे अपात्र झालेले असतील त्याचे पैसे तुम्हाला मिळणार नाहीत, फक्त पात्र फॉर्मचेच 50 रुपये प्रति फॉर्मप्रमाणे तुम्हाला प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. आणि काही जिल्ह्यांमध्ये याची सुरुवातसुद्धा झालेली आहे, अदिती तटकरे यांनी स्वतः सांगितलेलं आहे. आणि जिल्ह्यांच्यामध्ये जिल्हा कार्यालयामध्ये किंवा त्यांच्या अकाउंटमध्ये हा निधीसुद्धा पाठवण्यात आलेला आहे. आणि अशा प्रकारची जे अर्जांची छाननी आहे ते तिथं करत आहेत. आणि सरसकट डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये पैसे टाकत नाही आहेत, ते तपासणी करणार आहेत की तुम्ही किती फॉर्म भरले, त्यामधले किती पात्र झाले आणि किती अपात्र झाले, त्यानुसार तुम्हाला पैसा मिळणार आहे. जर जे पात्र फॉर्म झाले तुम्ही भरलेले त्याच पात्र फॉर्मचे जे 50 रुपयेप्रमाणे पैसे आहेत, जे प्रोत्साहन भत्ता आहेत, ते तुम्हाला मिळणार आहे, असे अदिती तटकरे यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. तर आता अजून पैसे काही जणांच्या खात्यात अजून आलेले नाही आहेत आणि त्याच कारणांमुळे अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई या आता दुसरे काम करण्यास नकार देत आहेत आणि त्यांचं बरोबरसुद्धा आहे, कारण की 4-5 महिने झाले त्यांना प्रोत्साहन भत्त्याचे पैसे मिळाले नाही आहेत आणि वरून सरकार दुसरं कामसुद्धा देत आहे की तुम्ही त्यांची निकष तपासणी करा, त्यांच्या घरी जाऊन पडताळणी करा. तर हे कामसुद्धा अंगणवाडी सेविकाताई यांनी स्पष्ट मना केलेलं आहे, आम्ही करणार नाही. अशातच आता आर्थिक गणना करण्याचं कामसुद्धा त्यांच्यावर येणार आहे असं सूत्रांकडून माहिती मिळत आहे आणि हे काम एप्रिल 2025 पासून सुरू होणार आहे. तर आता हे पाहण्याजोगं राहणार आहे की अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई हे कामसुद्धा करणार आहेत की नाही करणार आहेत, कारण की आता प्रोत्साहन भत्त्याला पाठवण्यास सुरुवात झालेली आहे. जर प्रोत्साहन भत्ता त्यांना मिळाला तर मग मात्र हे काम त्या करू शकतील, कारण की त्यांचा प्रोत्साहन भत्ता जो अटकलेला होता त्यामुळे त्या नाराज होत्या आणि तो जर प्रोत्साहन भत्ता त्यांना मिळाला तर होऊ शकते की हे काम ते करू शकतील. तर बघा आता काही महिन्यांनी का होईना आता प्रोत्साहन भत्ता देण्यास सरकार सुरुवात करणार आहे. त्याबद्दलचा निधी काही जिल्ह्यांकडे पाठवण्यात आलेला आहे आणि नंतर बाकी सर्वच जिल्ह्यांकडे तो निधी येणार आहे आणि धीरे धीरे. परंतु अदिती तटकरे यांनी सांगितलं आहे की तुम्ही तुमचे जे पात्र फॉर्म झालेले असतील त्याची तपासणी केली जाणार आहे की कोणत्या सेविकेचे, कोणत्या मदतनीस ताईचे किती फॉर्म अपात्र झाले, किती पात्र झाले आणि जे पात्र झाले असतील त्याचनुसार त्यांना तो प्रोत्साहन भत्त्याचा निधी त्यांना पाठवण्यात येणार आहे, त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे आता तुम्हाला प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. तुम्हाला अपात्र महिले तुम्ही जे फॉर्म भरले त्यांचे जे अपात्र झालेल्या बहिणी आहेत त्यांच्याचे पैसे, त्या अपात्र फॉर्मचे पैसे तुम्हाला मिळणार नाही आहे. परंतु मला असं वाटतं की या अगोदर अशा काहीही कुठलाही निकष त्यांनी सांगितलेला नाही आहे की तुम्हाला जे तुम्ही फॉर्म भरसाल त्यामध्ये जे पात्र ठरतील त्याचेच पैसे आम्ही तुम्हाला देऊ, असं काही ठरलेलं नव्हतं किंवा सांगितलेलं नव्हतं. फक्त तुम्ही फॉर्म भरा, 50 रुपये प्रति फॉर्मप्रमाणे तुम्हाला पैसे देण्यात येणार आहेत, अशा प्रकारची घोषणा एक प्रकारची होती. परंतु सरकार मात्र आता तुम्हाला जे तुम्ही फॉर्म भरले त्यामध्ये जे पात्र फॉर्म झाले आहेत त्याचेच पैसे तुम्हाला मिळणार आहेत प्रोत्साहन भत्ता. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.